नमस्कार. आशा एक्सलन्स सेंटर आणि I I care फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केलेल्या ज्ञानसंपन्न आशा या प्रश्नमंजुषा स्पर्धेत मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मागील व्हिडिओ पाहून आपण भरभरून प्रतिसाद दिला, प्रेम दिलं आणि कमेंट्स केल्या. त्या कमेंट्स वाचून आम्हाला हे समजलं की तुमच्या ज्ञानात भर पडत आहे आणि हाच या स्पर्धेचा मूळ उद्देश आहे. आणि म्हणूनच आम्ही पुन्हा एक तुमच्यासाठी नवीन एपिसोड घेऊन आलो आहोत. तर सर्वप्रथम आपण दोन्ही टीमची ओळख करून घेऊयात. चला तर जाऊया टीम ए कडे.
माझे नाव विजया हरिभाऊ गायकवाड.
मी सौ प्राजक्ता हेमंत कडाळे.
माझे नाव प्रिया राजेश गायकवाड.
आता आपण टीम बी ची ओळख करून घेऊयात.
मी प्रिया संदीप जगताप.
मी सौ रेखा संदीप पवार.
मी सौ रोहिणी शिवाजी राऊत.
चला तर आपण दोन्ही टीमची ओळख करून घेतली आहे. तर आता आपण जाऊया आपल्या फेरी क्रमांक एक कडे. फेरी क्रमांक एक चे नियम. दोन्ही टीमला पाच पाच प्रश्न विचारले जातील. जर एखाद्या टीमला त्या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही तर तो प्रश्न दुसऱ्या टीमकडे पास केला जाईल आणि ज्या टीमचे उत्तर बरोबर येईल त्यांना दोन मार्क दिले जातील. सुरू करूया पहिला राऊंड. पहिला प्रश्न टीम ए साठी. अतिसार पंधरवडा दरम्यान कोणते पाऊल सर्वात महत्त्वाचे आहे? ऑप्शन ए औषध देणे, ऑप्शन बी आरोग्य शिक्षण देणे, ऑप्शन सी ओ आर एस चे वाटप आणि ऑप्शन डी टी बी तपासणी करणे.
ओ आर एस देणे.
यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. त्यामुळे टीम ए ला मिळाले आहे दोन गुण. दुसरा प्रश्न टीम बी साठी. एच बी एन सी मध्ये नवजात बाळाची भेट कोणत्या दिवशी घेतली जाते? ऑप्शन ए तिसरा दिवस, ऑप्शन बी सातवा दिवस, ऑप्शन सी चौदावा दिवस आणि ऑप्शन डी पहिला दिवस.
ऑप्शन ए तिसरा दिवस.
यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर टीम बी च्या खात्यात दोन मार्क जमा करावेत. तिसरा प्रश्न टीम ए साठी. एच बी वाय सी अंतर्गत कोणत्या बालकांना सेवा दिल्या जातात? ऑप्शन ए झिरो ते एक महिने, ऑप्शन बी तीन ते सहा महिने, ऑप्शन सी तीन महिने ते पंधरा महिने आणि ऑप्शन डी दोन वर्ष ते पाच वर्ष.
ऑप्शन सी तीन महिने ते पंधरा महिने.
अगदी बरोबर आहे. तर टीम ए च्या खात्यात दोन मार्क जमा करावेत. चौथा प्रश्न टीम बी साठी. गर्भवती महिलेने पहिली ए एन सी तपासणी कधी करावी? ऑप्शन ए चौथ्या महिन्यात, ऑप्शन बी पहिल्या तिमाहीत, ऑप्शन सी सहाव्या महिन्यात आणि ऑप्शन डी प्रसवनंतर.
ऑप्शन बी पहिल्या तिमाहीत.
यांचं उत्तर अगदी बरोबर आहे आणि यांना मिळाले दोन मार्क. प्रश्न पाचवा टीम ए साठी, बीसीजी लस कोणत्या आजारासाठी दिली जाते? Option A typhoid, option B tetanus, option C T B आणि ऑप्शन डी पोलिओ.
टी बी साठी.
यांचं उत्तर अगदी बरोबर आहे, त्यामुळे टीम ए ला मिळाले आहेत दोन गुण. प्रश्न सहावा टीम बी साठी, अतिसारासाठी दिले जाणारे घरगुती उपाय कोणते आहेत? ऑप्शन ए गरम पाणी, ऑप्शन बी लिंबू पाणी, ऑप्शन सी साखर मीठ पाणी, ऑप्शन डी दूध.
ऑप्शन ऑप्शन तीन, साखर मीठ पाणी.
यांचं उत्तर अगदी बरोबर आहे आणि टीम बी ला मिळाले आहेत दोन गुण. प्रश्न सातवा टीम ए साठी, एच बी एन सी मध्ये एकूण किती भेटी घेतल्या जातात? ऑप्शन ए दोन, ऑप्शन बी चार, ऑप्शन सी सहा आणि ऑप्शन डी सात.
सात.
यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. टीम ए ला मिळाले आहेत दोन गुण. प्रश्न आठवा टीम बी साठी, टीबी रोगाची खात्रीशीर निदान पद्धती कोणती? ऑप्शन ए रक्त तपासणी, option B X ray, option C थुंकी चाचणी आणि ऑप्शन डी सर्दी चाचणी.
थुंकी तपासणी.
यांचं उत्तर अगदी बरोबर आहे आणि या टीम बी ला मिळाले आहेत दोन गुण. प्रश्न नववा टीम ए साठी, एम आर लस कोणत्या वयात दिली जाते? ऑप्शन ए सहा महिने, ऑप्शन बी नऊ महिने, ऑप्शन सी एक वर्ष आणि ऑप्शन डी दोन वर्ष.
नऊ महिन्यात दिली जाते.
यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. टीम ए ला मिळाले आहेत दोन गुण. फेरी क्रमांक एक मधील शेवटचा प्रश्न टीम बी साठी, एएनसी तपासणी दरम्यान कोणती तपासणी आवश्यक असते? ऑप्शन ए वय, ऑप्शन बी वजन, ऑप्शन सी रक्तदाब आणि ऑप्शन डी सर्व पर्याय बरोबर.
सर्व पर्याय.
यांनी दिलेलं सर्व पर्याय उत्तर अगदी बरोबर आहे आणि टीम बी ला मिळाले आहेत दोन गुण. पहिल्या फेरी अंतिम दोन्ही टीमने सर्व प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलेली आहेत, तर दोन्ही टीमला मिळाले आहेत दहा गुण. चला तर आपण जाऊया फेरी क्रमांक दोन कडे.
फेरी क्रमांक दोनचे नियम असणार आहेत. मी एक प्रश्न विचारणार, त्या प्रश्नाचे उत्तर बजर दाबून द्यायचं. जी टीम सर्वात अगोदर बजर दाबेल त्या टीमला उत्तर देण्याचा चान्स मिळेल आणि जर त्या टीमकडून उत्तर चुकले तर तो प्रश्न दुसऱ्या टीमकडे पास केला जाईल. तर या फेरीमध्ये प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असणार आहेत आणि चुकीचं किंवा अर्धवट उत्तर दिल्यास दोन मार्क्स मायनस होणार आहेत. त्यामुळे मी विचारत असलेला प्रश्न तुम्ही व्यवस्थित ऐकावा आणि विचारपूर्वक टेबल वाजवावा. फेरी क्रमांक दोन मधील पहिला प्रश्न, एच बी एन सी अंतर्गत बाळाचे तापमान कितीपेक्षा जास्त असल्यास रेफर करावे लागते?
नव्याण्णव डिग्रीपेक्षा जास्त असेल तर ते बाळ रेफर करायचे.
आणि यांनी दिलेलं उत्तर अर्धवट आहे, त्यामुळे टीम बी चे दोन गुण मायनस होत आहेत. फेरी क्रमांक दोन मधील दुसरा प्रश्न, एच बी एन सी चे पूर्ण रूप काय?
Home based neonatal care.
यांचं उत्तर अगदी बरोबर आहे, त्यामुळे टीम ए च्या खात्यात दोन मार्क जमा करावेत. दुसऱ्या फेरीतील तिसरा प्रश्न, टीबीचे एम डी आर स्वरूप कशामुळे होते?
टीबीचे
दुसऱ्या फेरीतील तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर दोन्हीही टीमला देता आलेले नाही आणि या प्रश्नाचे उत्तर आहे चुकीचा किंवा अर्धवट औषध उपचार. तर पुढील चौथा प्रश्न आहे, एच बी वाय सी मध्ये कोणती विकासात्मक टप्प्यांची तपासणी केली जाते?
प्रथम पहिल्यांदा तीन महिन्याच्या बाळाची तपासणी केली जाते. बाळाच्या डोक्याचे घेर, त्याच्या शरीराची वाढ व्यवस्थित होते का नाही हे प्रथम पाहिलं जाते.
वजन, उंची, दंडघेराची तपासणी केली जाते. तसेच बाळाचं विकासात्मक विलंबास उशीर वगैरे होतोय की काय त्याची तपासणी केली जाते.
बाळाची ज्या क्रिया असतात, पालथे पडणे, रांगणे वगैरे ह्या ज्या क्रिया आहेत, तीन, सहा, नऊ ह्या महिन्यातल्या ज्या क्रिया आहेत त्या बारा, पंधरा ह्या सगळ्या वयातल्या ज्या ज्या क्रिया असतात, शारीरिक हालचाली, त्या मंदावणे याला विकासात्मक विलंब असे म्हटलं जाते.
टीम बी ने अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. टीम बी ला मिळाले आहेत दोन गुण. पाचवा प्रश्न आहे, ओ आर एस तयार झाल्यानंतर किती वेळात वापरावे?
O R S तयार केल्यापासून चोवीस तासाच्या आत वापरावे.
आणि चोवीस तासांच्या आत वापरावे हे यांनी दिलेलं उत्तर अगदी बरोबर आहे. तर टीम ए च्या खात्यामध्ये दोन मार्क ऍड करावे. पुढील प्रश्न आहे, एम आर लसीसाठी किती वय आहे आणि दुसरा डोस कधी दिला जातो?
एम आर लस हे नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर दिली जाते आणि दुसरा डोस बाळ सोळा महिने ते चोवीस महिन्याच्या आत दिला जातो.
आणि यांनी दिलेलं उत्तर अगदी बरोबर आहे, त्यामुळे टीम ए च्या खात्यात दोन मार्क जमा करावेत. तर जाऊया पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, टीबीचा जीवाणू कोणता?
प्लाझ्मोडियम.
नाही.
नाही.
माय मायक्रो बॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस.
तर टीम ए न दिलेलं उत्तर मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हे अगदी बरोबर आहे, पण टीम बी ने टीम बी ने दिलेलं उत्तर चुकीचं आहे, त्यामुळं टीम बी च्या खात्यातून दोन मार्क्स वजा करावे. टीम ए ला दोन मार्क्स मिळत आहेत. पुढील प्रश्न आहे, एएनसी रजिस्ट्रेशन बारा आठवड्यांपूर्वी न झाल्यास काय धोका असतो?
बारा आठवड्यापूर्वी.
तर की आपण डिस्कशन नाही केलं होती ही होत.
मातेच्या प्रथम तपासणी म्हणजे तिच्या बारा आठवड्याच्या आधीच्या वेळेत तिची प्रथम तपासणी झाली पाहिजे. त्यावेळेस तिची एच बी, आणखीन तिचं रक्तगट कोणता आहे, वजन किती, ह्याची नोंद आधीच आपल्याला होत असते. त्यामुळे मातेची पहिल्यांदा तीन आठवड्याच्या आतच नोंदणी झाली पाहिजे.
अ, मातेची जर पहिल्या तिमाहीमध्ये जर रजिस्ट्रेशन नाही झालं तर परिणामी कधी कधी बालमृत्यू किंवा मातामृत्यू अ, चे प्रमाण वाढते किंवा संभाव्य धोके अ, निर्माण होतात. त्यामुळं प- अ, तिमाहीत रजिस्ट्रेशन हे करणं गरजेचंच आहे.
अ, बारा आठवड्याच्यात नोंदणी झाली तर बाळाची वाढ कितपत झाली आहे ती लक्षात येईल. बाळाचं वजन किती आहे, अ, पाण्याचं प्रमाण किती आहे, म्हणजे हे सुद्धा समजलं जाईल. जास्त उशिरा जर आपण टेस्ट केल्या तर बाळाची वाढ होते की नाही, त्याच्या आई बरोबर आहेत की नाही, आईचं बाळाच्या जे भोवती लागतं ते पाणी व्यवस्थित आहे का नाही, ते आपल्याला समजणार नाही. मग त्यामुळे मग बालमृत्यू अ, होऊ शकतो, तिचा गर्भपात होऊ शकतो किंवा माता मृत्यूसुद्धा होऊ शकतो.
ठीक आहे, तर यांनी दिलेलं उत्तर मला अपेक्षित होतं आणि ते मला मिळालेलं आहे, त्यामुळे टीम बीच्या खात्यामध्ये दोन मार्क्स जमा करावेत. चला तर आपण जाऊया दुसऱ्या फेरीतील सर्वात शेवटच्या प्रश्नाकडे. कावीळ एच बी एन सी भेटीत कशी ओळखता येते?
एच बी एन सी भेटी. प्रथम ज्या वेळेला एच बी एन सी भेटीसाठी आपण मातेकडे जातो त्यावेळेला बाळाची आपण पूर्ण तपासणी करतोय. म्हणजे अगदी बाळाचे डोळे, नाक ह्याच्यापासून ते बाळाच्या त्वचेमध्ये जो पिवळेपणा कितपत आहे तो तपासला जातो. त्यावरून मग आपल्याला कळतं की ह्या बाळाला कावीळ झाले की नाही. याचबरोबर बाळाच्या अंगावरचे कपडे काढून आपण हाता बाळाच्या पोटावरती पण हात ठेवून तपासले असता आपल्याला ते समजतं की बाळाचा पिवळेपणा आहे. त्याचबरोबर डोळे तपासल्यानंतर त्यामध्येही पिवळेपणा आढळतो. या गोष्टी सर्व तपासून मग आपल्याला समजतं की बाळाला कावीळ झालेली आहे. त्यासाठी आपण पुढील तपासणीसाठी आपण त्याला पाठवावे.
बोल, अजून बोल. अ, बाळाच्या हातापायाचे तळवे सुद्धा पिवळट, ज्या बाळाला कावीळ झाली आहे त्या बाळाचे डोळे, हात पायाचे तळवे सुद्धा पिवळ्या असतातच.
डोळ्याबरोबर हातापायाचे तळवे सुद्धा पिवळे पडलेले दिसतात, त्यावरून आपण ओळखतो त्या बाळाला कावीळ आहे.
अजून काय लक्षण दिसतात?
बाळ चुस्त पडलेलं असतं. याचबरोबर बाळ दूध पित नाही आणि बाळाला दूध पित नाही, ते सारखे रडत असते आणि यासाठी आपण बा बाळाला तपासणीसाठी डॉक्टरांकडे पाठवावे. मग त्यावरून काविळीचे प्रमाण आपल्याला समजते. कारण स्तनपानाद्वारे जर काविळीचे प्रमाण कमी असेल तर ते स्तनपानाने पण कमी होऊ शकते.
तर टीम बी न दिलेलं उत्तर बरोबर आहे, त्यामुळे टीम बीच्या खात्यात जमा करूयात दोन मार्क्स. दुसऱ्या फेरी अखेर आपण दोन्ही टीमची एकूण गुणसंख्या जाणून घेऊयात. तर टीम ए ने मिळवले आहेत अठरा गुण आणि टीम बी ने मिळवले आहेत बारा गुण. चला तर आपण जाऊया तिसऱ्या फेरीकडे, म्हणजेच क्रिएटिव्ह फेरीकडे. आता दोन्ही गटांना मिळणार आहे एक सुवर्ण संधी. आरोग्य विषयावर पाच मिनिटात एक कविता किंवा चारोळी सादर करायची आहे, जिथे विषयाशी निगडितता, यमक आणि भावनिक प्रभाव चांगला असेल त्या गटाला मिळतील पाच गुण. तर यांचा टाइम सुरू होत आहे आत्ता. स्टॉप. चला तर सर्वप्रथम पाहूया टीम ए कशी कविता सादर करत आहेत.
सारे मिळून संकल्प करू, माता व बाळ यांना सुदृढ आरोग्य जीवन देऊ. आशाताईंना हाताशी धरू, यांचे लसीकरण पूर्ण करू, रोगांपासून मुक्त करू.
तर टीम ए ने खूप छान कविता सादर केलेली आहे. तर आपण जाऊया टीम बी कडे.
माझ्या कवितेचं नाव आहे स्वच्छ भारत सुंदर भारत. स्वच्छ भारत सुंदर भारत माझा, चला करूया सर्व वातावरण ताजा. माझे आरोग्य माझ्या हाती, स्वच्छ करूया हात सहा पद्धती. स्वच्छ सुंदर भारत घडवूया, हाती देऊ दोरी घेऊ कल्पकतेची, सर्वांनी शपथ घेऊ स्वच्छतेची.
स्वच्छ सुंदर भारत, चला करूया माझा भारत स्वच्छ भारत. रोगराई हटवूया, स्वच्छ पाणी पिऊया, सर्वांनी बनवूया स्वच्छ वसुंधरा अभियान. जिच्या हाती आरोग्याची दोरी, तीच बनेल वसुंधरा छान. जिच जिचा वाटेल सर्वांना अभिमान. माझा भारत महान, माझा भारत महान, माझा भारत महान.
तर टीम बी ने सुद्धा खूप सुंदर प्रकारे कविता सादर केलेली आहे. तर जजेस कडून आपण जाणून घेऊयात की त्यांना कोणती सा कविता छान वाटली.
टीम बी ने खूप छान कविता तयार केलेल्या आहे, त्यामुळे टीम बी ला पाच गुण मिळत आहे.
तर जजेसने सांगितल्याप्रमाणे टीम बी ला पाच गुण मिळत आहेत. तिसऱ्या फेरी अखेर आपण जाणून घेऊयात दोन्ही टीमची एकूण गुणसंख्या. तर टीम ए ने मिळवले आहेत अठरा गुण आणि टीम बी ने मिळवले आहेत सतरा गुण. चला तर जाऊया आजच्या एपिसोडमधील शेवटच्या फेरीकडे. तर नियम असणार आहेत, बजर राऊंड असणार आहे हा. तर यामध्ये मी प्रश्न विचारल्यानंतर जी टीम सर्वप्रथम बजर दाबेल त्या टीमला उत्तर देण्याचा चान्स मिळेल आणि जर उत्तर अर्धवट किंवा चुकीचं दिलं तर त्या ग्रुपचे पाच मार्क्स मायनस केले जातील. चला तर आपण जाऊया पहिल्या केस स्टडीकडे. गावात दोन वर्षाच्या बालकाला अतिसार झाला आहे. त्याच्या आईला माहिती नाही की काय करावे. बाळ खूप अशक्त आहे. आपण आशा कार्यकर्ता आहात. प्रश्न, तुम्ही कोणती पावले उचलाल? कोणती माहिती आईला द्याल? कोणती सेवा द्याल?
सुरुवातीला त्या बाळाला अतिसार झाला आहे की नाही हे पहिल्यांदा पाहिले पाहिजे. अ, घरगु जर त्याला जुलाब, उलट्या वगैरे काही होत असेल तर घरगुती उपाय म्हणून लिंबू साखर पाणी हे देण्याचे मी त्याला अ, सल्ला देईल. त्याच्यानंतर आईला ओ आर एसचे द्रावण कसे बनवायचे ह्याचे प्रॅक्टिकल करून दाखवेल. तिसरा प्रश्न करतो.
ते ओ आर एसचे द्रावण किती वेळेत वाट म्हणजे किती लिटरमध्ये कुठल्या प्रमाणात बनवावे आणि ते किती वेळेत, म्हणजे चोवीस तासाच्या आत ते अ, ब- हळूहळू करून ते बाळाला पाजलं पाहिजे. समजा एक तर शिल्लक नाहीच ठेवायचं, पण समजा जर सम सारखं बाळ पित नसेल तरी त्याला थोडं थोड्या प्रमाणात पाजत राहायचंय. आणि अ, जर स- चुकून जर राहिलं तर ते बाळाला नंतर पाजायचं नाही, ते फेकून द्यायचंय राहिलेलं द्रावण.
बाळाला अ, आपण जी क्षार संजीवनी किंवा जी जलसंजीवनी देणार आहे त्याची योग्य मात्रा त्याच्या वयानुसार दिली पाहिजे. म्हणजे त्याचं वय साधारण अ, दोन वर्षाचं आहे ना आपल्या केस स्टडीमध्ये, तर त्याचं अ, साधारण दोनशे एम एल पाणी ग्लासमध्ये थोडं थोडं करून त्याला पा पाजलं गेलं पाहिजे.
आणि जर ह्या ओ आर एस किंवा दुसऱ्या द्रावणामुळे बाळाला काहीच फरक नाही पडला तर झिंक गोळी अ, सुद्धा आम्ही देऊ आणि त्याच्यानंतर झिंक गोळीने सुद्धा फरक नाही पडला तर त्या बाळाला डॉक्टरांकडे रिफर करू.
चौदा दिवस झिंकची गोळी द्यायची.
प्रथम त्या बाळाला विचारायचे की अतिसार किती वेळा होते त्याला. जर चार किंवा सहापेक्षा जर जास्त वेळा प्रमाणात होत असेल तर तो अतिसार समजावा. मग त्यामुळे मग त्यानुसार आपण ठरवायचे. जर अतिसार झालेला असेल तर ते क्षार संजीवनीचं पाणी त्याला योग्य प्रमाणात दिलं पाहिजे आणि त्यानुसारच प्रत्येक जुलाबानंतर मग बाळा बाळाला योग्य प्रमाणात झिंकची गोळी ती चौदा दिवसापर्यंत दिली पाहिजे.
बोल बोल बोल.
बोला बोला.
असं आईला वाटलं की ते बाळ जुलाब करतंय म्हणून त्याला नाही द्यायचं, तर तसं नाही दिलं पाहिजे. बाळाने जरी जुलाब केले तरी त्याचं त्याला खाऊ घा घातलाच पाहिजे.
आणि ज्यावेळेस बाळाला आपण आहार देणार आहे त्यावेळेस सुद्धा म्हणजे हात आईने स्वच्छ केलेले पाहिजेत आणि प्रत्येक शौचानंतर हात पण तिचे स्वच्छ धुतलेले पाहिजे.
हात धुण्याच्या सहा पद्धतीने हात स्वच्छ धुवूनच मग बाळाला भरवले पाहिजे. आणि हात धुण्याच्या ज्या सहा पद्धती आहेत, बाळाने शी करून आल्यावर किंवा त्याला खाण्यापूर्वी भरवण्यापूर्वी हात साबणाने सहा पद्धतीने स्वच्छ धुतले गेले पाहिजेत.
तर टीम बी ने अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे, त्यामुळे टीम बीच्या खात्यात पाच मार्क्स जमा करावे. चला तर आपण जाऊया तिसऱ्या फेरीमधील दुसऱ्या केस स्टडीकडे. केस स्टडी आहे एच बी एन सी बाळ आहे. बाळाचा जन्म संस्थेत झाला आहे. आई प्रथमच आई बनली आहे. आशा कार्यकर्ता म्हणून तुम्ही भेटीला गेलात. प्रश्न एक, तुम्ही कोणती तपासणी कराल? प्रश्न दोन, आईला कोणते मार्गदर्शन द्याल? आणि प्रश्न तीन, एच बी एन सी मध्ये कोणत्या गोष्टी नोंदवल्या जातात?
एच बी एन सीमध्ये प्रथम आई झाल्यानंतर आईला पहिल्यांदा काहीच माहिती नसतं, बाळा कसं हाताळायचं, काय करायचं. त्यांना आधी आपण गुंडाळायची पद्धत शिकवायची, म्हणजे हात स्वच्छ धुवायचे, नंतर गुंडाळायची पद्धत शिकवायची. त्यांचं वजन किती बघायचं, म्हणजे बाळ कमी दिवसात जन्मले का कमी कमी दिवसाचं आहे किंवा कमी वजनाचं आहे का ते आधी बघायचं आपण. मग तिला व्यवस्थित माहिती द्यायची त्याबद्दल.
आईला तिचा आहार व्यवस्थित ठेवायला सांगायचा, पौष्टिक आहार घ्यायला सांगायचा. आईला तिचे म्हणजे स्तनपान करताना बाळाची व्यवस्थित पकड कशी, ती आईची स्थिती कशी आहे हे शिकवायचं. त्याच्यानंतर बाळ व्यवस्थित स्तनपान पुरेसे म्हणजे पोटभर स्तनपान करते का, बाळ किती वेळा बाळाचे शूचे प्रमाण पाहायचं. त्याच्यानंतर बाळाचा श्वसन दाह मोजायचा आणि बाळाचं टेम्परेचर पाहायचं. तसेच आईला कोणतीही गोष्ट केल्यानंतर ना बाळाजवळ यायच्या वेळेस हात स्वच्छ धुवायचे, सॅनिट नंतरच घ्यायचे. बाळाला घरात कोण आजारी व्यक्ती वगैरे असेल तर बाळापासून लांब ठेवायचं. बाळ जर कमी वजनाचं असेल तर बाळाला एका उबदार उबदार रूममध्ये ठेवायचं, बाळाला कमी हाताळायचं. अशा गोष्टी सांगू. तसेच बाळाचे पूर्ण लसीकरण झाले आहे का ते पाहिलं पाहणार.
आई दिवसात म्हणजे आई डिलिव्हरी झाल्यापासून माता किती वेळा म्हणजे तिला रक्तस्राव होतोय का, क किती प्रमाणात आहे याची नोंद घेणार. आणि अ, जर कमी जास्त प्रमाणात काही असेल, म्हणजे जास्त प्रमाणात असेल तर तिला संदर्भ सेवा देणार. आणि बाळाचं वजन अ, जेवढ्या भेटी देणार आहे त्या प्रत्येक भेटीमध्ये बाळाचं वजन वाढतंय का नाही हे पाहणार. म्हणजे व म्हणजे बाळाच्या वयानुसार बाळाचं वजन वाढते का अ, ते बघणार.
अजून बोलायचे का तुम्हाला?
एच बी एन सीच्या पूर्ण भेटी तिच्या करून घ्यायच्या आपण. प्रत्येक भेटीत वजन चेक करायचं, बाळाचं वजन वाढले का, वजन बघायचं. त्याच्यानंतर आईला घरी गेल्यानंतर उबदार खोलीत ठेवायला सांगायचं बाळाला, जेणेकरून बाळाचं वजन वाढेल. आणि वजन जर कमी झालं तर बाळाला म्हणजे आजारी पडण्याची शक्यता असते.
तर टीम ए कडून आपल्याला दोन प्रश्नांचं उत्तर मिळालेलं आहे. तर आपण टीम बी कडून राहिलेल्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात.
अ, मातेचे तापमान किती भरतंय किंवा बाळाचं तापमान किती भरतंय अ, हे सुद्धा आम्ही पाहू.
तर टीम ए कडून आपल्याला दोन प्रश्नांचं उत्तर मिळालेलं आहे, पण तिसरा प्रश्न त्यांना व्यवस्थित ऐकला नाही, त्यामुळे त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर देता आलेलं नाही. तर ऑलरेडी त्यांनी पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये सगळे पॉइंट्स कव्हर केलेले होते, पण फक्त नोंद हा शब्द त्यांना वापरला नाही, त्यामुळे त्यांचे पाच मार्क्स मायनस केले जात आहेत. चला तर जाऊया या फेरीमधील सर्वात शेवटच्या केस स्टडीकडे. ए एन सी व टी बी तपासणी. एका गरोदर महिलेची तपासणी करताना तुम्हाला सतत खोकला आणि वजन कमी होण्याची तक्रार समजते. प्रश्न, तुम्ही काय शंका घ्याल? प्रश्न दोन, काय कार्यवाही कराल? आणि प्रश्न क्रमांक तीन, ए एन सी मध्ये आणखी काय तपासणी गरजेची आहे?
एन सीला सततचा खोकला, तिला ताप येत आहे, यावरून तिला आपण रक्त नमुना थुंकीसाठी पाठवण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे.
जर तिची ती थुंकीची तपासणी पॉझिटिव्ह आली तर सुरुवातीला पण आधी एक्सरे काढून घेतला पाहिजे.
श जर तपासून टी बी झाला असेल तर ते बाळाला सुद्धा होण्याची शक्यता असते.
म्हणजे जरी आईला हो झालेला असेल तरी होणाऱ्या बाळाला टीबी होणार नाही याची काळजी तर ट्रीटमेंटद्वारे घेतली जाते, औषधोपचार वेळोवेळी घेऊन.
आणि तिला संदर्भ सेवा देण्यासाठी आपण जिल्हा आरोग्य केंद्रात तिला तपासणीसाठी पाठवलं गेलं पाहिजे. त्यातूनच मग तिला औषधोपचार ते देणार आहेत आणि बाळ पण टी बीपासून वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करेल. याचबरोबर तिची एच आय व्ही टेस्ट पण केली गेली पाहिजे.
एक्सरे तपासणी कॅट वन किंवा कॅट टूचा आहे हे बघितलं पाहिजे आणि त्यानुसार त्याला औषधोपचार घेतला पाहिजे, म्हणजे टीबी हा पूर्णपणे कव्हर होऊन जाईल.
आणि ती आई लक्ष दिलं पाहिजे की आई बाबा दररोजच्या दररोज गोळ्या व्यवस्थित खातीये का, तिला दिलेल्या गोळ्या किंवा तिची राहिलेली मोकळी पाकिट आहे ती सुद्धा रोजच्या रोज चेक झाली पाहिजेत. की नुसती जर आई ती म्हणत असेल बाबा मी गोळ्या खातीये, तर आपण सुद्धा ते चेक केलं पाहिजे, ती आई दररोजच्या दररोज वेळेत खातीये का बरं. गोळ्या खाण्यासोबत ती आहार पण व्यवस्थित, नुसत्या गोळ्या खाऊन पण उपयोग नाही, तिने आहार पण व्यवस्थित घेतला पाहिजे. जे बाळाला आईला लागणार आहे गरोदरपणात तो सकस आहार पण आईने घेतलेला पाहिजे.
तुम्हाला काय बोलायचंय? टीम बी कडून मला अर्धवट उत्तर मिळालेलं आहे, तर या प्रश्नाचं उत्तर मी टीम ए कडून घेऊ इच्छिते.
अ, तिला जर तो आजार झाला असेल तर तिला आपण सांगू की हा आजार काही ब- म्हणजे एवढा मोठा नाही, हा लवकर उपचार केला तर बरा होऊ शकतो आणि चांगली व्यवस्थित ट्रीटमेंट जर घेतली तर तो आजार बरा होऊन बाळ पण सुरक्षित राहू शकते आणि आई पण सुरक्षित राहू शकते. आणि ती तिच्यासाठी अ, पहिल्यांदा एन सी राहिल्या राहिल्या त्याच्या पूर्ण टेस्ट केल्या जातात. त्यात एन सीची ब्लडची टेस्ट असते, म्हणजे ब्लड ग्रुप बघितला जातो, त्यात अ, त्याचं एच बी किती ते बघितलं असतं, परत एच I व्हीची टेस्ट केली केली जाते. म्हणजे पूर्णच म्हणजे थायरॉइड म्हणजे पूर्ण टेस्ट करूनच आपण अ, पुढं पाठवू शकतो तिला, संदर्भ सेवा देतो. मग ती- तिला उठल्या उठल्या पहिल्यांदा ती थुंकी तपासणी करण्यात यावी, म्हणजे दोनदा दोन वेळा थुंकी तपासणी केली जाते.
की जे जे अ, वापरण्याची भांडी वगैरे आहेत आणि स्वच्छता किंवा तिची जी थुंकी आहे त्याची योग्य विल्हेवाट, की जेणेकरून दुसऱ्याला त्याची लागण होणार नाही, याची जबाबदारी घेण्यास सांगू आणि याविषयी इतरत्र कुठेही बोलणार नाही किंवा गोपनीयता राखली जाईल याची खात्री देऊ तिला.
तर केस स्टडी होती ए एन सी व टी बी तपासणी. एका गरोदर महिलेची तपासणी करताना तुम्हाला सतत खोकला आणि वजन कमी होण्याची तक्रार समजते. प्रश्न होता, पहिला प्रश्न, तुम्ही काय शंका घ्याल? दुसरा प्रश्न, काय कार्यवाही कराल? आणि तिसरा प्रश्न, ए एन सी मध्ये आणखी काय तपासणी गरजेची आहे? तर उत्तर अपेक्षित होतं टीबीची शंका, थुंकी तपासणी, I F A, calcium गोळ्या, एच बी, बी पी, वजन, रक्तगट तपासणी आणि रेफरल करणे. टीम बी ने बजर दाबला होता, पण टीम बी ने अर्धवट उत्तर दिल्यामुळे या टीम बी चे पाच मार्क्स मायनस होत आहेत. तर या एपिसोडच्या शेवटच्या फेरी अखेर आपण जाणून घेऊयात दोन्ही टीमची एकूण गुणसंख्या. तर टीम ए ला एकूण गुणसंख्या मिळालेली आहे तेरा आणि टीम बी ला एकूण गुणसंख्या मिळाली आहे अठरा. अशा प्रकारे आजच्या एपिसोडमध्ये टीम बी ही विजेती टीम आहे. तर या एपिसोडचा उद्देश हारणं किंवा जिंकणं नसून आशांच्या ज्ञानात भर पाडणं आणि ज्ञानवृद्धिंगत आशा कशी होईल हाच या आजच्या एपिसोडचा उद्देश आहे. तर पुढील भागात अशाच एका नवीन एपिसोडमध्ये भेटूयात आणि आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा.